नमस्ते. पिक्चर बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, आजची रेसिपी ही नक्कीच भज्यांची आहे, हो ना? बरोबर, अगदी बरोबर. आज आपण पाहणार आहोत भोपळ्याच्या, लाल भोपळ्याच्या फुलांपासून आपण भजी करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला यासाठी लागणार आहेत फुलं. मी माझ्याच बॅकयार्डमध्ये लावलेलं भोपळ्याचं झाड होतं, तर त्याची फुलं काढून घेत आहे. फुलं काढताना जरा सांभाळून, कारण कधी कधी एखाद्या फुलामध्ये हनीबी असू शकते, तर त्यामुळे सांभाळून फुलं काढायची आहेत आपल्याला इथे. थोडंसं झटकून वगैरे घ्या. काय सुरेख दिसतात आहे ना. तर इथे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा या फुलांना धुवून घ्यायचं आहे स्वच्छ असं. मग आपण याची पाठीमागची बाजू म्हणजेच देठ, देठाची बाजू आहे ना ती काढून घेणार आहे मी या ठिकाणी या फुलांची. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी देठांची बाजू काढून घेतलेली आहे. आता ही फुलं छानशी स्वच्छ धुवून झालेली आहेत. मी दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरची, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट, जेवढी फुलं असतील तेवढी, थोडंसं जिरं. आता ह्याची छान अशी पेस्ट बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने छान अशी पेस्ट बनलेली आहे. आता एका भांड्यामध्ये मी थोडंसं बेसन पीठ काढून घेणार आहे. एक अंदाज आहे, जेवढं तुमच्याकडे फुलं आहेत तेवढी. सध्या मी एवढं काढून घेत आहे. थोडंसं तांदळाचं पीठ एक क्रिस्पीनेस येण्यासाठी, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. आता आपण इथं ऑलरेडी मिरची वाटून घेतलेली आहे आणि थोडीशी जिरे, धनापूड आहे ही. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. यातच मी पाणी घालून मिक्स करून घेणार आहे.
या ठिकाणी आपल्याला पाणी लागेल तसं वापरायचं आहे. थोडासा ओवा, थोडासा ओवाही इथे घालून घेणार आहोत त्याच्यात. आणि मी या ठिकाणी कढई गरम करायला ठेवलेली आहे. अशा पद्धतीने छान अशी पेस्ट झालेली आहे. आता आपण भजी करायला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी मी कढईत तेल घाल घालून घेतलेलं आहे आणि ते छान तापायला ठेवलेलं आहे. आता आपण चेक करून घेणार आहोत तेल तापलं आहे का. तेलही छान गरम झालेलं आहे. तर आपलं बॅटरही रेडी आहे आणि फुलंही स्वच्छ धुवून तयार आहेत. तर ही फुलं अशाच पद्धतीने घ्यायची. अशा पद्धतीने बॅटरमध्ये इथे आपल्याला हातानेच हे भजी टाकायची. छान असं बॅटर सगळीकडून असं लावून घ्यायचं. तुम्ही अगदी बारीक तुकडे करून सुद्धा घालून घेऊ शकतात, पण एक क्रिस्पी टेक्स्चर येतं ना अशा पद्धतीने, म्हणून अशा पद्धतीने घालून घ्यायचं. मीडियम टू हाय हीटवरतीच आपल्याला ह्यांना छान तळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी हे सगळी भजी काढून घेणार आहे. भजी टाकताना शक्यतो गॅस मीडियम टू हायच ठेवायचा छान असा. असाही पूर्ण तुम्ही तळून घेऊ शकता किंवा याला अशा पद्धतीने कट करून. गरमागरम भोपळ्याच्या फुलांपासून बनवलेले पकोडे तयार आहेत. दिसायला देखील अप्रतिम आहेत आणि टेस्ट देखील तेवढीच मस्त आहे. एन्जॉय.